नमस्कार, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. आज बनवूया मस्त असं वांग्याचं चटपटीत भरीत. भरीत बनवण्यासाठी इथे मी मोठ्या आकाराची वांगी घेतलेली आहेत व त्याची देठ काढून त्याला चाकूने एका साईडने आपण चीर पाडून घेऊयात. अशा पद्धतीने सर्व वांग्याची देठ काढून आपण चिरून घेऊयात. सर्व वांगी व्यवस्थित बघून घ्यायची, किडलेली वगैरे नसावीत. एक टोमॅटो घेतलेला आहे, थोडा हिरवाच आहे, तुम्ही लाल टोमॅटो घेऊ शकता. त्याला पण चाकूने आपण सर्व बाजूने, एकाच बाजूने चीर न पाडता सर्व बाजूने चाकूने आपण छिद्र पाडून घेऊयात आणि एका कढईमध्ये सर्व वांगी व एक टोमॅटो ठेवून घेऊयात. त्याच कढईमध्ये आपण थोडं तेल पण घालून घ्यायचं आहे. वांगे गॅसवर न भाजता आपण कढईमध्ये परतून घेणार आहोत आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तेल जे आहे ते सर्व बाजूने लागेल. गॅसवर ठेवून 2 मिनटं ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून नंतर त्यावर त्याला आपण पलटून घेऊयात. परत झाकण ठेवून घेऊयात. तोपर्यंत कांद्याची पात चिरून घेणार आहोत. समोरचा भाग चाकूने एका भागाचे 4 भाग करून घ्यायचे आहेत आणि बारीक बारीक चिरून घ्यायचे आहे. जो पांढरा भाग असतो तो थोडा वेगळा ठेवायचा आहे आणि पात जी असते ती वेगळी ठेवायची आहे. सर्वप्रथम आपण कांद्याचा समोरचा भागच परतून घेणार आहोत. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या जाडसर अशा ठेचून घ्यायच्या आहेत. आता जे वांगे आहेत ते आपण एकदा परत त्याला पलटी मारून घेऊया, म्हणजे एका साईडने ते जळणार नाहीत. आणि यावरती परत झाकण ठेवून घेणार आहोत. तर बघू शकता मी असं हे 2-2 3-3 मिनटं ठेवून एक 2 ते 3 वेळा मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. आणि आता वांगे मस्त असे चिरलेले आहेत. जिथे आपण चाकूने चीर मारली होती ते अगदी एकदम मस्त अशा भेगा फाकलेल्या आहेत त्याच्या, म्हणजेच आपली वांगे व्यवस्थित परतून झालेली आहेत. सर्व वांगे आपण काढून घेऊयात एका ताटामध्ये आणि थंड करून घेऊयात. तोपर्यंत त्याच कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल तापलं की त्यामध्ये जिरं आणि मोहरी घालून घेऊयात. मस्त असं जिरं मोहरी तडतडली की त्यावर भरपूर असा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि नंतर चिरून घेतलेला कांद्याचा जो आपण समोरचा भाग होता तो आधी घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं मस्त असं हे परतून झालं की नंतर त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घालून घेऊयात. लसूण थोडासा परतून घेऊयात आणि नंतर त्यामध्ये जी पात होती कांद्याची ती आपण व्यवस्थित घालून घेणार आहोत आणि आता ही परतून घेऊयात. तर पात परतून होते तोपर्यंत आपण वांगी आणि टोमॅटो थोडे चिरून घेऊयात, म्हणजे ते थंड होतील आणि वांगी पण व्यवस्थित अशा पद्धतीने चाकूने कापून घ्यायचे आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. सर्व चिरलेली वांगी व्यवस्थित आधी बघून घ्यायची आहेत, किडलेली वगैरे आहेत का नाही ते, आणि नंतर चाकूने त्याला व्यवस्थित आपण छोटे छोटे काप करून घेऊया आणि टोमॅटो पण चिरून घेऊयात अशा पद्धतीने.
आणि जे वांग्याची हे आहे तुम्ही अगदी हाताने कुस्करून घेऊ शकता किंवा चमच्याने अगदी मस्त असे हे परतून झालेले आहेत म्हणून आपण चमच्यानेच ते स्मॅश करून घेतलेले आहेत. पात परतून झाली की त्यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि नंतर त्यामध्ये लाल मिरची पावडर आणि हळद घालून घ्यायची आहे. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. परतून झालं की नंतर त्यामध्ये आपण स्मॅश करून घेतलेले किंवा कुस्करून घेतलेले जे वांगे आहेत परतून घेतलेले ती यामध्ये सर्व घालून घ्यायची आहेत आणि व्यवस्थित सर्व एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये मी एक मॅगी मसाल्याची पुडी घातलेली आहे. मॅगी मसाल्याने वांग्याच्या भरिताला चव खूप छान येते आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे व सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि 2 मिनटं हे मस्त असं परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर वांग्याचं भरीत केलं तर खूप छान लागते. चला तर वांग्याचं भरीत तर तयार आहे. आता वांग्याचे भरीत म्हटलं की त्यासोबत ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी खूप छान लागते. तर मी इथे ज्वारीची भाकरी तयार करून घेतलेली आहे. अगदी मस्त असं छान पीठ मळून घेतलं की भाकरी एकसारखी येते, काठही चिरत नाहीत. भाकरी तयार झाली की तव्यावर घालून घेऊयात आणि त्याला वरतून पीठ लावून घेऊयात. तुम्ही चपाती किंवा बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर किंवा नाचणीची भाकर तुम्ही तुमच्या आवडीनुसार खाऊ शकता. भाकरी पलटी मारून घेऊयात आणि मस्त अशी एका साईडने भाजली की उलटी करून आपण व्यवस्थित मस्त भाजून घेऊयात. भाकरी तर मस्त अशी खरपूस भाजून घेतलेली आहे आणि भाकरी त्याचबरोबर मस्त असं भरीत आणि मी इथे मेथीची भाजी घेतलेली आहे हिरवी आणि त्याचबरोबर इथे मस्त असं मसाला ताक पण मी घेतलेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.